कुरुंदवाडात दर शनिवारी महापुरुषांच्या पुतळा परिसराची होते स्वच्छता, कुरुंदवाड अग्निशामक दलाचा उपक्रम. कुरुंदवाड येथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत विश्ववंद्य छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे आहेत. या पुतळ्यांची स्वच्छता दर शनिवारी कुरुंदवाड अग्निशामक दलाच्या वतीने करण्यात येते. या उपक्रमाचे सर्वच जनतेतून कौतुक होत आहे. कुरुंदवाड शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांचे पुतळे आहेत. या पुतळ्यांच्या बाबत नागरिक आणि नगरपालिकाही अत्यंत दक्ष आहे. कुरुंदवाड अग्निशामक दलाच्या वतीने या दोन्ही पुतळा परिसरात प्रत्येक शनिवारी स्वच्छता केली जाते. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर जलाभिषेकाप्रमाणे पाण्याचा वर्षाव करून पुतळ्याची निगा राखली जाते. यानंतर पुष्पहार अर्पण करून या पुतळ्यांना अभिवादन करण्यात येते. हा उपक्रम स्वच्छता विभागाचे चार कर्मचारी आणि अग्निशामक दल यांच्या वतीने सुरू आहे. त्यामुळे पुतळा परिसरातील वातावरण नेहमी प्रसन्न आणि प्रेरणादायी राहण्यास मदत होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी कुरुंदवाडहून मोहन जमादार.
कुरुंदवाड नगर परिषद कुरुंदवाड. हा, मी सुकुमार हिम्मत आवळे. मी पुतळ्याला झाडलोट करायसाठी आहे आणि दोन्ही पुतळे दर शनिवारी अग्निशामक दलाच्या मार्फत धुतले जातात. आंबेडकर आंबेडकर महाराज आणि शिवाजी महाराजांचा आणि झाडलोट दररोज केले जाते. दररोज डेली हार नगरपालिकेमार्फत घातला जातो.